नमस्कार. जिल्हा परिषद शाळा विरसई येथे ग्रामपंचायत विरसई, विरसई जनसेवा मंडळ, पालक आणि ग्रामस्थ व महिला यांच्या सहकार्यातून या ठिकाणी माझी वसुंधरा अभियान फाय पॉईंट झिरो म अंतर्गत पर्यावरण सेवा योजना हा उपक्रम राबविलेला आहे. तर या उपक्रमाची यशोगाथा ही आपण आता पाहत आहोत. गेले वर्षभर विविध उपक्रमांच्या माध्यमातून पर्यावरण सेवाविषयक काही उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आले. या उपक्रमांचा या ठिकाणी आता आपण थोडक्यात व धावता आढावा या ठिकाणी घेणार आहोत. सर्वप्रथम शाळेमध्ये पर्यावरण सेवा योजना अंतर्गत विद्यार्थ्यांचा गट या ठिकाणी तयार करण्यात आला आणि या गटामार्फत विविध उपक्रम राबविण्यात आले. त्यातील पहिला उपक्रम कृषी दिन वृक्षदिंडी या ठिकाणी काढण्यात आली. गावातून वृक्ष लावा, त्याचप्रमाणे पाणी बचत याविषयी जनजागृती फेरी या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर सार्वजनिक जागेमध्ये ग्रामस्थांच्या सहकार्यातून या ठिकाणी वृक्ष लागवड हा उपक्रम करण्यात आला. विद्यार्थ्यांनी ग्रामस्थांच्या बरोबरीने त्या ठिकाणी सहभाग घेऊन वृक्ष ला लागवड ही केलेली आहे आणि तिचं संवर्धन देखील करण्याचा विडा त्याने उचललेला होता. त्याचप्रमाणे तशी प्रतिज्ञाही विद्यार्थ्यांनी केली आणि ही शपथ देखील घेतलेली आहे. यानंतर वनौषधी बागेला क्षेत्रभेट, त्याचप्रमाणे गावातील चारसूत्री भात लागवड कशा पद्धतीने केली जाते याचीही माहिती क्षेत्रभेटीतून घेतली. तसंच शेवगा लागवड आहे यामध्ये देखील ग्रामपंचायतीच्या या उपक्रमामध्ये सहभाग घेतला. तसंच संस फेरी फेऱ्यांचे देखील आयोजन करण्यात आले. स्वच्छता अभियान जे आहे की नियमितपणे विद्यार्थी या अभियानामध्ये सहभागी होऊन दैनंदिन हा उपक्रम आहे. शाळेची स्वच्छता, शालेय परिसराची स्वच्छता, त्याचप्रमाणे गावातील सार्वजनिक ज्या जी ठिकाणं आहेत यांची स्वच्छता ग्रामस्थांच्या सोबत करत असतात. आणि पर्यावरण सेवा योजनेचा हा एक उपक्रम आहे. त्याचप्रमाणे प्लास्टिक शेड संकलन यामध्ये कचऱ्याचं देखील वेगळे पण केलं जातं. तसंच सार्वजनिक जागांची स्वच्छता ही नियमितपणे केली जाते. यामध्ये आता बसस्थानक आहे, त्याचप्रमाणे बसस्थानकाच्या आजूबाजूचा देखील परिसर आहे, मैदानं आहेत. त्याचप्रमाणे महिलांच्या सहकार्याने किंवा सोबत या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता करण्यासाठी विद्यार्थी या उपक्रमाच्या माध्यमातून सहकार्य करतात. त्याचप्रमाणे पथनाट्याच्या माध्यमातून देखील स्वच्छता आणि पाणी बचत कशा पद्धतीने करता येईल याचाही संदेश विद्यार्थ्यांनी या पथनाट्यातून दिलेला होता.
ग्रामपंचायतीने प्लास्टिक बंदीसाठी विद्यार्थ्यांना प्लास्टिकऐवजी स्टीलच्या बॉटलचं वाटप करण्यात आलेलं होतं. त्याचप्रमाणे कापडी पिशवीचा घरोघरी वापर याकरिता विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून देखील एक संदेश देण्याचा प्रयत्न विद्यार्थ्यांनी केला. प्लास्टिक संकलन शेडमधून ज्या बाटल्या तयार केल्या झालेल्या होत्या त्या बाटल्यांचा उपयोग कुंडीचा सारखा करून घेतला. त्याचप्रमाणे या ठिकाणी हे रानभाज्यांचं प्रदर्शन देखील विद्यार्थ्यांनी पाहिलेलं आहे. तसंच कृषी अवजारांचं प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याही ठिकाणी विद्यार्थ्यांनी भेट देऊन कृषीविषयक असणाऱ्या आधुनिक अवजारांचा देखील आणि पारंपरिक अवजारांचा त्या ठिकाणी माहिती घेतली. जंगल फेरीमधून ज्या बीजांचं संकलन केलं होतं या बीजांच्या संकलनातून राख्या तयार केल्या आणि त्या राख्या वृक्षांना बांधण्यात आल्या. त्याचप्रमाणे शाळे बागेतील देखील काही झाडांना बांधून त्यांचं संवर्धन करण्याची प्रतिज्ञा विद्यार्थ्यांनी घेतली. ओझोन संरक्षण हा दिन आहे तोही चित्रकला स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी शाळेत साजरा केला आणि जनजागृती देखील केली. विविध ई शपथ घेतल्यानंतर त्याची पूर्तता करण्यासाठी देखील या अशा प्रकारच्या शपथ घेतल्या होत्या. यामध्ये पाणी बचत ही शपथेचं या ठिकाणी पूर्तता करताना आपल्याला विद्यार्थी दिसत आहेत. जागतिक जलदिनानिमित्त देखील पाणी बचतीची जलप्रतिज्ञा घेतली होती. छतावरील पाण्याच्या संकलनासाठी रेन वॉटर हार्वेस्टिंग हा प्रकल्प शाळेत राबवला गेलेला आहे. त्याचप्रमाणे सार्वजनिक स्वच्छतेमध्ये देखील विद्यार्थ्यांनी भाग घेतला. इथं आपल्याला बीजसंकलन देखील करताना विद्यार्थी दिसत आहेत. तसंच आरोग्यासाठी देखील उत्तम आरोग्यासाठी पोषण आहार, त्याचप्रमाणे कापडी पिशवींचा वापर करा असं गुंज फाउंडेशनच्या वतीने देखील सांगण्यात आलेलं होतं. ई कचरा व्यवस्थापन यामध्ये विज्ञान प्रदर्शनामध्ये त्यांचा उपयोग करून त्या ठिकाणी सहभाग घेतला, त्याला देखील राष्ट्रीय स्तरावरचं एक बक्षीस मिळालेलं देखील होतं. तसेच कंपोस्ट खता खताची निर्मिती कशा पद्धतीने केली जाते त्याचा उपयोग देखील परसबागेसाठी करण्यात येतो हेही या ठिकाणी केलं आहे. त्याचप्रमाणे क्षेत्रभेटीच्या माध्यमातून या ठिकाणी आपला वारसा देखील जपण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे. जैवविविधता अभ्यासण्यासाठी विद्यार्थ्यांना याचा उपयोग झालेला आहे. इथे आपल्याला बीजसंकलन करताना विद्यार्थी दिसत आहेत. मंडणगड किल्ल्यावरील ही दृश्य आहेत आणि जी संकलित झालेली बीज आहेत त्याच्यापासून रोपनिर्मिती हा एक उपक्रम शाळेने राबवला. त्यांना नियमितपणे पाणी घातलं जातं आणि शेवग्याची या ठिकाणी झाडं आपण या ठिकाणी झालेली आपण त्या ठिकाणी पाहत आहोत. पाण्याच्या ठिकाणचं देखील स्वच्छतेसाठी मोहीम ग्रामस्थांच्या बरोबरीने विद्यार्थ्यांनी राबवलेली होती. त्याही ठिकाणी विद्यार्थी सहभागी झालेले आपल्याला दिसून येत आहेत. बीजसंकलन देखील करत आहेत. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना अंधश्रद्धाविषयक जनजागृती व्हावी याही करता काही व्याख्यानांचं आयोजन केलेलं होतं. ते त्याही ठिकाणी विद्यार्थी ग्रामस्थांच्या बरोबर सहभागी झालेले आहेत. त्याचप्रमाणे पर्यावरणपूरक वस्तूंचं प्रदर्शन, जे टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू निर्मिती अशा प्रकारचा एक उपक्रम राबवला होता. यामध्ये विशेषतः कचरा व्यवस्थापन आणि ई कचरा व्यवस्थापन असा विषय ठेवण्यात आलेला होता. विद्यार्थ्यांनी कचऱ्यामधून जे असणारे काही पदार्थ आहेत त्यांच्यापासून टिकाऊ वस्तू तयार केल्या की जे जेणेकरून आपल्याला त्या उपयोगी येतील. या ठिकाणी आपण बघतोय बहुउपयोगी टेबल दिसते बनवलेल्या विद्यार्थ्याने आणि सुशोभीकरणाच्या काही वस्तू त्या ठिकाणी बनवलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये प्लास्टिक संकलन शेडमधील प्लास्टिकच्या बॉटल्स असतील किंवा वर्तमानपत्र असतील यापासून किंवा अन्य काही कागद वगैरे आहेत की जो कचरा म्हणून आपण फेकतो तर त्यापासून विद्यार्थ्यांनी हे बनवले. त्यानंतर याचं परीक्षण देखील व्यवस्थेकडून करण्यात आलं आणि विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय अशा प्रकारची बक्षिसं देऊन देखील सन्मानित करण्यात आलं. हे प्रदर्शन पाहण्यासाठी सामुदायिक स्तरावरचा एक शिबिरात्मक हा उपक्रम होता आणि ग्रामस्थांचा देखील त्याला चांगल्या पद्धतीने सहभाग देखील मिळालेला होता. त्यानंतर वनराई बंधारा यामध्ये देखील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे.
पाहू शकतो की आपण एवढे चिकू काढलेले आहेत आणि हे चिकूला काहीसुद्धा इजा झालेली नाही आणि चांगल्या प्रकारे चिकू आलेले आहेत.
टाकाऊपासून ज्या वस्तू निर्माण केल्या त्याचं एक प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांनी करून दाखवलं आहे, तेही देखील आपण आता पाहूया. केलेलं या ठिकाणी आपण प्रात्यक्षिक देखील पाहिलेलं असेलच. यानंतर बीजसंकलन केलेलं आहे विद्यार्थ्यांनी. त्याचप्रमाणे शाळेमध्ये ऊर्जा संवर्धन याकरता सुद्धा ऊर्जा बचतीचा साठी सुद्धा वेगवेगळ्या सूचना विविध ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्याच त्यानंतर हे अभियान कशा पद्धतीने राबवलं जातं याची
मिळालेला आहे.
अरे वा!
विद्यार्थ्यांकडून देखील आपण आता माहिती घेणार आहोत.
बरं, मग काय आहे ते अभियान काय आहे नेमकं?
हे माझी वसुंधरा अभियान हे या हे अभियान पाच पंचतत्वांवर पंचतत्वांवर आधारलेलं आहे. जल, अग्नी, वायू, पृथ्वी व आकाश हे पाच पाच पंचतत्वे त्यात खूप महत्त्वाची आहेत.
बरं, मग यामध्ये तुझा काय रोल आहे?
आम्ही जनजागृती करण्यासाठी अस ओझोन संरक्षण ओझोन संरक्षण दिन, मा ओझोन संरक्षण दिन, अन्न सुरक्षा दिन असे अनेक दिन चित्र काढून जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. परत ई शपथ घेतल्या. आमच्या गावाकडून स्पर्धा लावलेल्या, बीज संकलन, पाणी गोळा करून त्यांची माहिती लिहिणे, शास्त्रीय नावे लिहिणे असे अनेक टाकाऊपासून टिकाऊ अशा अनेक उपक्रम आमच्या गावाने राब राबवले. अशी खूप मेहनत करून आमच्या गावाचा माझी वसुंधरा अभियान चार पॉईंट झिरोमध्ये नंबर आला.
बरं, शाळेने काय तुम्ही केलात उपक्रम, एखादा उपक्रम सांगशील?
हां, आमच्या शाळेने टाकाऊपासून टिकाऊ म्हणजे आपण जे वस्तू इकडे तिकडे टाकून देतो त्यांच्यापासून उपल आपल्या आपल्या दररोजच्या वापरातील वस्तू तयार करायची आणि त्याचा परत पुनर्वापर करायचा, म्हणजे जास्त घाण आपल्या परिसरात सोडली जाणार नाही.
सांग बघू. मग तू काय बनवलं होतंस त्यामध्ये?
मी आपण बघा आपले कपडे असतात ते आपण शिवतो व स बाकीचं जे कपडे शिवून जे उरलेलं असतं ते आपण फेकून देतो. त्याच्यापासून आपण चप्पल, पर्स अशा कितीतरीच वस्तू बनवू शकतो. परत आपण प्लास्टिकच्या बॉटल फेकून देतो, त्यापासून निसर्गाची हानी होण्याची शक्यता असते. जनावरे ते खाऊन मरू शकतात. त्यासाठी मी त्यांचा पुनर्वापर करून घर सजावटीसाठी काही वस्तू बनवल्या होत्या. तसे त्या म्हणजे आपण असे शो शोकेससाठी ठेवतो ते फुलदस्ते वगैरे तसे काय तसे बनवलेलं.
ओके, ठीक आहे, छान.
पर्यावरणपूरक सण यामध्ये विशेषतः गणेशोत्सवामध्ये मूर्तींचा उपयोग केला पाहिजे पर्यावरणपूरक, यासाठी जनजागृती म्हणून चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. त्याचप्रमाणे दसरा उत्सवामध्ये देखील शारदोत्सवामध्ये विद्यार्थ्यांनी काढलेल्या ज्या पानाफुलांच्या रांगोळ्या आहेत त्याही देखील आपण या ठिकाणी पाहत आहोत. तसंच फटाके बंदी ही दिवाळीतील एक महत्त्वाचा या ठिकाणी आम्ही एक उपक्रम राबवला, त्याची रॅली आपण पाहतोय. त्याचप्रमाणे मातीपासून पणत्या बनवणं, त्या पणत्यांना रंगकाम करणं आणि तयार झालेल्या ज्या पणत्या आहेत त्या गावातील काही कुटुंबांना देखील वाटप करण्यात आलेल्या होत्या. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी काही टाकाऊ कागद वगैरे आहेत त्यांच्यापासून सजावटीचं साहित्य तयार केलेलं होतं, त्याचंही या ठिकाणी आपण पाहत आहोत विद्यार्थ्यांनी तयार केलेलं. तसंच होळी उत्सवामध्ये देखील, रंगपंचमी उत्सवामध्ये देखील रंगांचा जो रासायनिक रंग जे आहेत त्यांचा उपयोग करू नये याकरता पालकांना लिहिलेली पत्र, पालकांना देताना पत्र या ठिकाणी आपण पाहतोय. तर अशा प्रकारे आम्ही हा गेले वर्षभर हा उपक्रम या ठिकाणी शाळेमध्ये राबविला. तर याची यशोगाथा या ठिकाणी सादर केलेली आहे. धन्यवाद.